नमस्कार, N FOR NEWS मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण आलो होतो खास SAYAJI SHINDE यांच्या निवासस्थानी आणि विशेष म्हणजे SAYAJI SHINDE यांना प्रत्येक व्यक्ती ओळखतो. ते एक अ, अभिनेते म्हणून, एक खलनायक म्हणून, परंतु खास समाजासाठी एक हिरो असणारे व्यक्तिमत्व म्हणजे SAYAJI SHINDE. आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलो. विशेष म्हणजे आज ज्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी त्यांचं वृक्षारोपणाचं काम आणि वनराईचं काम हे महाराष्ट्रभरात गाजलेलं आहे. त्यांनी आताही प्रत्येकाला त्यांचा एकच उपदेश आहे की झाडं तोडू नका, झाडं वाचवा. आणि विशेष म्हणजे कालच त्यांनी नुकतीच अ, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली आणि त्यांना ह्या संदर्भामध्ये त्यांची जी झालेली चर्चा या संदर्भात आज आपण या ठिकाणी अ, खास चर्चा करतोय. अ, सर, तुम्ही आज वृक्षारोपण करत असताना, वृक्षांची लागवड करत असताना बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचं काम चालू असताना वृक्ष तोड होते आणि हे तोड वाचवण्यासाठी तुम्ही केंद्रीय मंत्र्यांची बऱ्याच वेळा भेट घेतली, पण त्याच्यातून निष्पन्न काय झालं?
विकासाच्या नावाखाली किंवा विकास जो होतोय, रस्ता रुंदीकरण होतंय, रस्ते नवीन होत आहेत, त्याच्यामध्ये झाडं लाखो म्हणजे भारताचं इतकं नुकसान गेल्या शंभर दोनशे वर्षात कधी झालं नसेल एवढं दहा गेल्या दहा वर्षात झालं असेल. तर नितीन गडकरी हा एकच संवेदनशील मंत्री आहे. अतिशय काळजीपूर्वक त्यांना वाटतं की असं असं व्हावं, परंतु कायद्याच्या पळवाटा इतक्या भारी आहेत की रस्ता रुंदीकरणात कॉन्ट्रॅक्टरनी शक्यतो झाडं वाचवावीत.
अ, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की आज आपण पाहतोय की अ, आज निसर्गाचा बऱ्याच ठिकाणी ऱ्हास होतोय, बऱ्याच अ, ह्या ठिकाणी काँक्रिटीकरण वाढलेलं आहे आणि विशेष म्हणजे वृक्षारोपण करण्याचा कल मात्र शून्य होत चालला आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त जबाबदार आहे वन खातं. बरं सर, मला एक सांगा की वन खात्यांचं तुम्ही जे आज एवढा मोठा उपक्रम राबवता, कुठलाही फंड न घेता स्वखर्चातून, याच्यामध्ये वन खात्याचं काय योगदान आहे? कारण हे काम तुमचं जे काम आहे खरं तर वन खात्याचं काम आहे, मग वन खाते या ठिकाणी काय करतं?
वन खात्याच असं आहे, इंग्रजांच्या काळात जे नियम घालून दिलेत ना तेच फक्त फॉलो होत आहेत. वन खात्याचं म्हणजे मला त्याच्यात काय चालतं ह्याच्यात डिटेलमध्ये जायचं नाही, पण माझा अनुभव असा आहे की समजा हा रस्ता चाललाय, झाडं तोडायचं काम आलं की वन खात्यावरून परमिशन घेतली जाते. वन खातं काय म्हणतं, एक झाड तोडलं तर इतका निधी जमा करा. असा करोडो रुपयाचा निधी जमा आहे, पण ती झाडं परत लागत नाहीत ना, त्याच्या बदल्यात दुसरी झाडं लागत नाहीत, ती कागदावरच आहेत.
लागेल. अ, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आज अ, SAYAJI SHINDE सरांनी सांगितली आहे की म- आज आपण जे जी पिढी आहे, पुढच्या पिढीला जे अगदी अ, क- शेकडो वर्षापासूनचे जे वृक्ष आहेत ते आता कुठेतरी नाहीसे होत आहेत, त्या विशेष म्हणजे विकास कामाच्या नावाखाली. पण विकास काम करत असताना ही जबाबदारी सरकारनं तर घ्यायलाच हवी, त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीनं घेणं देखील गरजेचं आहे. पण सर, तुमचा जो वनराईचा हा जो प्रोजेक्ट आहे, या वनराईच्या प्रोजेक्टमध्ये आतापर्यंत तुमचं लक्ष काय आहे?
आता आमचं चाळीस ठिकाणी महाराष्ट्रात काम चाललंय. जे समविचारी लोक आहेत, ज्यांना ह्याचं महत्व कळतंय, असे महाराष्ट्रात माझ्याकडे मस्केवाडी असेल, साई खिंडे असेल, लातूर असेल, जळगाव असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, टोकाईगड हिंगोली असेल, ह्या सगळ्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आमचे कार्यकर्ते, जे स्वतःहूनच चांगले आहेत, पर्यावरण मित्र, आणि आम्ही एकत्र मिळून ते सगळ्या परत देवराया उभ्या करू शकतो.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, देवराई ही जगवणं आणि जगणं खूप महत्वाचं आहे आणि याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान महत्वाचं आहे. विशेष म्हणजे चित्रपट सृ- सृष्टीमध्ये लोक आज आपण पाहतो की लाखो करोडो लोक त्यांचे फॅन असतात, परंतु तेच अभिनेते जर उतरून समाजासाठी समाजसेवक ठरत असतील तर त्यांचा हा निरोप नक्कीच त्यांचे फॉलोअर्स पाहू शकतात आणि त्याला राबवू शकतात. तोच प्रयत्न सयाजी शिंदे सरांनी केला आहे. अ, विशेष म्हणजे सर, अ, तुम्ही हे जे काम करता हा खरंच अभिमानाचं हे आहे, पण तुम्ही नवीन पिढीला काय संदेश देऊ शकता? ठीक आहे, कारण आज कुठलंही सरकार कुठल्या शब्दांना हलत नाही आणि विकास नावाच्या अ, नावाखाली कुठेही सगळीकडे ऱ्हास होतो, पण नवीन पिढी ही खूप अ, काहीतरी बदल घडवून आणू शकतो, तर नवीन पिढीला तुमचा काय संदेश आहे?
आपलं शासनामध्ये जो भ्रष्टाचार असतो ती काही परदेशी लोक नाहीत ना, आपलेच भाऊ भाई बांधव आहेत ना. त्यांनी ठरवलं पाहिजे की आपण कुठं पैशासाठी किती मागे लागायचं. आणि नोकरदार असतील, ऍक्टर असतील, डॉक्टर असतील, सगळे असतील, हा सध्या जो एकमेकाला फसवून पैसे कमवण्याचा जो बकरा बनवायचं जे काम चाललंय सध्या, ते करायला नाही पाहिजे. प्रत्येक नवीन पिढीला मी सांगेन, यंग तरुण पोरांना सांगेन, शाळेतल्या मुलांना सांगेन, किमान आपल्या वया इतकी झाडं लावता आली पाहिजेत, तरच आपण जगायला लायक आहोत, नाहीतर पुढच्या पिढीसाठी आपण विष पेरून ठेवतोय, एवढं लक्षात ठेवा.